Arogya Jagruti.
मी डॉक्टर निलेश लोमटे, एंडोक्रायनॉलॉजिस्ट, हार्मोन तज्ञ. थॅलेसेमिया रुग्णांमध्ये उंचीचे प्रॉब्लेम येतात, थायरॉईडचे प्रॉब्लेम येतात, कॅल्शियमचे प्रॉब्लेम येतात, शुगरचे प्रॉब्लेम येतात. तर ते पाहण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे. तर आपण दर 6 महिन्यांनी, वर्षांनी थायरॉईड, कॅल्शियम, शुगर आणि त्यांची हाईट बघणं जरुरी आहे. हे सगळे प्रॉब्लेम येण्यामागचं कारण आहे असं आहे की थॅलेसेमिया रुग्णांमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण थोडं कमी असतं, त्यांना नेहमी ब्लड ट्रान्सफ्युजन लागतं आणि हिमोग्लोबिन आपण वेळेवर दिलं नाही, जे ब्लड ट्रान्सफ्युजन वेळेवर दिलं नाही तर उंचीचे प्रॉब्लेम उद्भवतात आणि ब्लड ट्रान्सफ्युजनमुळं आयर्न ओव्हरलोड होतो आणि त्यामुळे थायरॉईड, कॅल्शियम, शुगरचे प्रॉब्लेम, तसंच वयात येत असताना लेट वयात येणे किंवा वयात न येणे हे पण प्रॉब्लेम येऊ शकतात.
सर, पालकांना काय संदेश देणार मुलांच्या संगोपनाबद्दल?
महत्त्वाचा संदेश हा आहे की वेळेवर हिमोग्लोबिन चेक करणे, वेळेवर ट्रान्सफ्युजन देणे, वेळेवर योग्य त्या तपासण्या करणे खूप जरुरी आहे. हे योग्य प्रमाणात केल्यास बाकी काही त्रास किंवा हे बाकीचे जे प्रॉब्लेम आहेत ते उद्भवत नाही.
सर, ब्लड वेळेवर न दिल्यामुळे हार्मोन्स इनबॅलन्समध्ये काय प्रॉब्लेम येतात?
ब्लड वेळेवर न दिल्यामुळे किंवा आयर्न ओव्हरलोड झाल्यामुळे शरीरामध्ये जे वयात येण्याची प्रक्रिया ती थोडी लांबते किंवा वयात काही मुलं किंवा मुली वयातच येत नाही, तर असे हार्मोनचे प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यासोबतच कॅल्शियम बनवणाऱ्या ग्रंथी निकामी होतात किंवा थायरॉइड ग्रंथी निकामी होते किंवा इन्सुलिन बनवणारे पँक्रियास ग्रंथी निकामी होऊन शुगर होऊ शकते. तर असे बरेच प्रॉब्लेम उद्भवू शकतात. त्यासोबत उंची वाढण्याची ग्रंथीमध्ये सुद्धा प्रॉब्लेम होतात आणि उंची कमी वाढते किंवा कुठे राहतात, असे प्रॉब्लेम उद्भवू शकतात.
सर, यांना ब्लड द्यावा लागतो वेळोवेळी, तर रक्तदात्यांना ॲज अ डॉक्टर काय संदेश देणार?
रक्तदात्यांनी 6 महिने वर्षातून एकदा रक्तदान करावे. रक्ताचा मागणी आणि पुरवठा यामध्ये तफावत आहे. मागणी भरपूर आहे, पुरवठा नाही आहे आणि अनफॉर्च्युनेटली आपण रक्त काय बनवू शकत नाही. कोणी दिलं तरच ते स्टोअर करून आपण रक्त ट्रान्सफ्यूज करू शकतो. तर रक्तदात्यांनी प्रत्येक 6 महिने ते वर्षांनी रक्तदान द्यावं. आणि बऱ्याच जणांमध्ये असं हे आहे की रक्तदान केल्यामुळे शरीरातील रक्त कमी होतं, आजारी पडतं, असं काहीही नाही. आपल्या शरीरात रक्ताचा साठा भरपूर मोठ्या प्रमाणात असतो आणि आपण रक्तदान केल्यानंतर लगेच एक 15 दिवसात, महिनाभरात आणखी रक्त नवीन बनतं आणि ते पूर्ण नवीन रक्त आपल्या शरीरात तयार होऊन ते पुरवठा करतं. तर रक्तदान केलेले आपल्या शरीरासाठी चांगलंच आहे आणि पेशंटसाठीही चांगलंच आहे की आपण कोणाचा जीव वाचवत असू तर त्यासारखं पुण्य काही नाही.
Thank you.
मी जनार्दन नाईक. माझा मुलगा हर्षवर्धन इंगळे, की जो आज 16 वर्षाचा आहे आणि त्याला थॅलिसिमिया नावाचा एक रक्ताचा आजार आहे की ज्याला दर 18 ते 19 दिवसाला दोन बॅग म्हणजे जवळजवळ 650 ml रक्त चढवावं लागतं आणि आमच्या औरंगाबाद थॅलेसेमिया सोसायटी औरंगाबाद या सोसायटीच्या माध्यमातून आम्ही ब्लड बँक स्थापन केलेली आहे. त्या ब्लड बँकेतून रक्त आणून आम्ही डे केअर येथे चढवतो. आम्हाला रक्त मोफत मिळतं, परंतु बऱ्याच वेळेस रक्ताचा तुटवडा निर्माण होतो. त्यामुळे मी सर्व रक्तदात्यांना अशी अपील करतो की त्यांनी आमच्या मुलांसाठी किंवा अशाच अनेक मुलांसाठी आपलं रक्त देऊन अशा मुलांचा जीव वाचवावा. धन्यवाद.
Thank you.
प्रेरणाचं नाव सांगू ना? माझ्या मुलीचं नाव प्रेरणा प्रदीप भागीनाथ. तिला 1.5 वर्षापासून आम्ही ब्लड लावतो आणि दर एक महिन्याला ब्लड लावतो.
ब्लड डोनेटसाठी लोकांना काय संदेश देणार तुम्ही?
तुम्ही जर आम्हाला महिन्याला ब्लड जर दान केलं तर त्यावरच आमच्या मुलांचं आयुष्य आहे. तुमच्या आशीर्वादानेच आमच्या मुलांचं आयुष्य चालत आहे. तर प्लीज करून, कृपया करून आमच्या मुलांना वेळोवेळी एकच ब्लड देण्यात मदत करावी, हीच नम्र विनंती.
मैं फजल की मम्मी और मेरे बेटे को 4 महीने से ब्लड लगाते और ये ब्लड हम मतलब श्री सत्य साई ब्लड बैंक से लेते और ये सब हमको मतलब दिवेकर सर की वजह से उपलब्ध होता है.
जैसा बाजी बताया कि ब्लड देना पड़ता है, उसके लिए खर्चा लगता है, है ना?
हाँ, ब्लड।
तो अभी यहाँ पे आपको मुफ्त मिलता है, लेकिन जो ब्लड नहीं मिलता है टाइम पे, इसके लिए क्या बोलना चाहेंगे आप?
इसके लिए हमको फिर खर्चा लगता है ब्लड के लिए और वो हमसे मतलब ज़्यादातर ये नहीं होता.
अच्छा, तो अभी ब्लड नहीं मिल रहा है, इसके लिए आपने क्या करना चाहिए? लोगों को क्या संदेश देंगे आप? क्या बोलेंगे, बोलना चाहेंगे?
ब्लड नहीं मिला उनके लिए ब्लड डोनेट करें और हमारे बच्चे को मतलब देखकर ब्लड डोनेट करें, वैसे ही करें.
राइट.
नमस्कार, माझं नाव ज्योती संदीप मस्के आहे. माझा मुलगा यश संदीप मस्के हा थॅलेसिमिया मेजर आहे. याला 13 महिन्याच्या असताना आम्हाला माहिती झालं की थॅलेसिमिया आहे. थॅलेसिमिया म्हणजे काय हे सुरुवातीला माहिती नव्हतं. नंतर सरांच्या सांगण्यावरून, डॉक्टरांच्या माहितीवरून माहिती झाली की दोन मायनर व्यक्ती एकत्र आल्यामुळे थॅलेसिमिया मेजर हा होतो. सुरुवातीला ज्यावेळेस त्याचं निदान झालं नव्हतं त्यावेळेस खूप त्रास व्हायचा. त्याला 8 दिवसाला ताप यायची, उलट्या व्हायच्या, खूप म्हणजे खूप त्रास व्हायचा. पांढरा पडायचा. आणि मग आम्ही त्याला निमोनिया झाला त्यावेळेस त्याला आम्ही ॲडमिट केलं. तेव्हा तिथं सरांना सांगितलं, चेकअप केलं, त्याच्या ब्लडच्या टेस्ट केल्या आणि त्यावेळेस माहिती झालं की हा थॅलेसिमिया मेजर आहे. मग मी सरांना म्हटलं, सर, थॅलेसिमिया म्हणजे काय? तर सर म्हटलं की थॅलेसिमिया म्हणजे तुमच्या मुलाच्या शरीरात रक्ताच्या पेशा खूप कमी आहेत, त्यामुळे त्याला नेहमी तुम्हाला 15 दिवसाला, महिन्याला ब्लड चढवावं लागेल. हा आयुष्यभरासाठी हाच एकमेव पर्याय आहे.
अगोदरचा त्रास काय होतो काही नाही, हे शब्दात सांगूच शकत नाही, कारण की खूप कठीण त्रासातून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. पण आता सोसायटीचे मेंबर झालो, त्यामुळे माझ्यासारख्या प्रत्येक मैत्रिणी मला दिसल्या इथे, माझ्या मुलासारखे मुलं, मग तेव्हा आधार वाटला की नाही, आपल्यासारखेच दुसरे पण मुलं आहेत, माझा पण मुलगा दुसऱ्यांसारखं आयुष्य जगू शकतो. त्यासाठी त्याला वारंवार नेहमी ब्लड टेस्ट, ट्रीटमेंट चांगली व्यवस्थित चालू ठेवायची व नेहमी नियमितपणे ब्लड ट्रान्सफ्युजन.
जसं तुम्ही म्हटलं ब्लड द्यावं लागतं तुम्हाला, तर ब्लड देण्यासाठी ब्लड उपलब्ध नसतं, तर ब्लड दात्यांना काय संदेश देणार तुम्ही?
तर त्यांना सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की आमच्या ह्या सर्व मुलांना असे हसरे चेहरे बघण्यासाठी तुम्ही प्लीज रक्तदान करा. रक्तदान हे जगातील सर्वात श्रेष्ठ दान आहे. जेवढं तुम्ही रक्तदान करता तेवढे आमच्या मुलांचं आयुष्य चांगलं वाढेल.
Thank you.
मी प्रदीप भाग्यवंत, माझी मुलगी प्रेरणा भाग्यवंत. ती 1.5 वर्षाची असताना तिला थॅलेसेमिया डायग्नोज झाला आणि 1.5 वर्षापासून कंटिन्यू मी तिला दर महिन्याला ब्लड लावत असतो. तिचं बी पॉझिटिव्ह ब्लड ग्रुप असून तिला औरंगाबाद थॅलेसेमिया सोसायटीकडून नियमितप्रमाणे म्हणजे 2016ला तो डायग्नोज झाला होता, तेव्हापासून औरंगाबाद थॅलेसेमिया सोसायटीकडून प्रेरणासाठी दर महिन्याला ब्लड लावण्याची व्यवस्था होते. आणि या औरंगाबाद थॅलेसेमिया सोसायटी अंतर्गतच तिची पूर्ण ट्रीटमेंट वगैरे चालू आहे. तिला विविध प्रकारच्या ट्रीटमेंट म्हणजेच तिचे हेल्थ चेकअप वगैरे, वेळोवेळी कोणत्या गोळ्या घ्यायच्या काय वगैरे, दर महिन्याला तिला गोळ्याही द्याव्या लागतात आणि दर महिन्याला ब्लडही द्यावं लागतं. तर सोसायटीचे सचिव श्री दिवेकर सर यांच्या याच्यामध्ये सानिध्यामध्ये आम्ही असतो आणि पूर्ण काही ट्रीटमेंट त्याची जन्मल्यापासून ते आतापर्यंत कंटिन्यूमध्ये चालू आहे.
सर्वसामान्यांना काय संदेश देणार ब्लडसाठी तुम्ही, रक्तासाठी काय संदेश देणार तुम्ही?
सर्वांना अशी कळकळीची विनंती असेल की हे जे मुलं आहेत थॅलेसेमिया मायनर मायनर मुलांना ब्लड लावण्याशिवाय दुसरा कुठलाही उपाय नसून सर्व जनतेला कळकळीची विनंती आहे की त्यांनी समोर येऊन अशा मुलांसाठी आपलं ब्लड डोनेट केलं तर त्यांचं म्हणजे आयुष्य ह्याच गोष्टीवर अवलंबून आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने ब्लड डोनेट करण्याची कृपा करावी.
Thank you.
Raiban Brahmarakshas.
थोडं जोराने बोला.
माझं नाव जितेंद्र रायबान ब्रह्मराक्षस. माझा मुलगा आयुष 11 वर्षापासून ब्लड देतोय आम्ही त्याला आणि आज थॅलेसेमियाच्या सर्व सर्व पेशंटचा हेल्थ चेकअप कॅम्प आहे, त्याबद्दल आम्ही इथं आलेलो आहोत.
बरं, आता मुलाला ब्लड देण्यासाठी तुम्हाला किती त्रास होतोय आणि कसं तुम्हाला अरेंज करावं लागतं?
देण्यासाठी प्रत्येक वेळेस डोनर द्यावा लागतो. डोनर देऊनही बऱ्याच वेळेस साधी बॅग भेटते आणि साधी बॅग दिल्यानंतर मुलांना त्या साध्या बॅगचा खूप त्रास होतो आणि ते 22 ते 23 दिवसाला आम्ही सध्या त्याला ब्लड देतो.
बरं. कुठून आले तुम्ही?
मी संभाजीनगरचा.
औरंगाबाद. चालेल, राईट राईट.
मेरा नाम रफ़ीक खान नारवाड़े है. मेरा बच्चा है नवीद खान नारवाड़े, जिसको हर 20 दिन को, 15 दिन को, 21 दिन को ब्लड लेना पड़ता है. उसको थैलेसीमिया मेजर है और 15-20 दिन में जब ब्लड की ज़रूरत पड़ती है, आवश्यकता पड़ती है, तो कभी कभी ऐसा होता है कि ब्लड अवेलेबल नहीं होता, बहुत तकलीफ दिक्कत जाती है. इसलिए बहुत ज़्यादा ज़रूरत है कि ज़्यादा से ज़्यादा ब्लड डोनेशन के कैंप हो और इन बच्चों की सहायता हो सके और हमारी दिक्कत दूर हो सके. इसी तरीके से मेडिसिन भी लेना पड़ती है, हर 15 दिन को, 20 दिन को उसको मेडिसिन खरीदना पड़ती है. महंगी मेडिसिन जो है हमको खुद के पैसे से लेना पड़ता है, तो उसमें भी बहुत दिक्कत जाती है. हमारा गांव जहाँ ब्लड लेते हैं यहाँ से 100 किलोमीटर दूर है. हर 15-20 दिन को गाड़ी करके या गाड़ी लेकर के आना और यहाँ आके ब्लड लेना एक दिक्कत भरा काम है.
हे मासिक Arogya Jagruti हे मासिक महाराष्ट्रभर जातं आणि आपण जे काम केलं त्याची दखल या मासिकामुळे महाराष्ट्रभर घेतल्या जाणार आहे. यासाठी जवळपास 3 महिने दिवेकर सरांनी आणि आरोग्य जागृतीचे जे शेख सर आहेत आणि थोडीफार आम्ही सगळ्यांनी यामध्ये बरेचसे इनपुट दिल्यानंतर हे सगळं बनलेलं आहे. त्यामुळे सगळेजण आपण लोमटे सरांच्या हाताने त्याचं इनॉग्रेशन करूया. हा वाजवा टाळ्या. औरंगाबाद थॅलेसेमिया सोसायटी आणि हे कॅन्सर मुक्त महाराष्ट्र यासाठी काम करतात. त्यांनी पहिल्यांदाच थॅलेसेमिया या विषयासाठी स्पेशल काढलं. कार्तिकचा फोटो दिसतोय याच्यामध्ये, हर्षमचा फोटो दिसतोय, मयुरीला माधुरी केलं हरकत नाही, <laughs> तन्वीचा फोटो आहे, फजलचा आहे, रेयांचा आहे.
Arogya Jagruti.